मी आज जो आहे आज विधानसभेमध्ये कांद्याच्या बाबतीतले प्रश्न विचारले. काही इतर सदस्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला, अधिक माहिती दिली. खरं म्हणजे या देशामध्ये जो कांदा उत्पन्न होतो 60% कांदा हा राज्यात उत्पन्न होतो आणि त्या राज्यातील 60% पैकी 60% कांदा जो आहे हा केवळ नाशिक जिल्ह्यात उत्पन्न होतो. कांदा हे गरीब शेतकऱ्याचं उत्पन्न आहे. आपण पाहतो आहोत अवकाळी पाऊस, अनेक इतर ज्या काही गोष्टी ज्या अडचणी निर्माण होतात त्या सुद्धा या कांद्याच्या विक्रीला जो आहे अडथळा निर्माण करतात, भाव त्याच्यामुळे पडून जातात, नुकसान होतं शेतकऱ्यांचं. कधी पाणी मिळत नाही, कधी अवकाळी पाऊस, कधी आणखी हा संप, कधी तो संप. आज कांद्याचा क्विंटल मागे खर्च जो आहे हा 1500 रुपये आहे. मी तिथं सांगितलं की प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की दुगुना पैसा मिळना चाहिए, फायदा झाला पाहिजे 100%. म्हणजे 1500 असेल तर 3000 रुपये तरी त्याला मिळाले पाहिजे. मी त्या ठिकाणी सांगितलं की 1500 असेल तर निदान 50% तरी फायदा द्या, 2250 तरी फायदा द्या. त्यामुळे मी सांगितलं की ताबडतोब भारत सरकारकडे जाऊन 2250 ही कांद्याचा हमीभाव ठरवून घ्या, 2250. आणि त्यानंतर, कारण आज काय झालंय, बांगलादेशला जो आपला कांदा निर्यात होतो त्याच्यावर त्यांनी 10% आयात कर लावला. भारत सरकारने एक्सपोर्ट करण्यासाठी 20% निर्यात कर लावला आणि कांदा एवढा मोठ्या प्रमाणात ह्या सगळ्या त्याच्यामध्ये कांद्याचे भाव पडले. आंतरराष्ट्रीय जे व्यापारी आहेत, कांदा व्यापारी, ते सुद्धा भारताचा कांदा व्यापाऱ्यांशी जे आहे कांदा खरेदीच्या बाबतीमध्ये साशंक असतात, कारण कधी कांदा मिळतो, कधी कांदा आपला मिळत नाही त्यांना, त्यामुळे इतर देशाशी ते व्यापार करतात, त्याचा सुद्धा परिणाम ह्या कांद्याच्या व्यापारावर होतो. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की आपण भारत सरकारला सांगू 2250 हमी भाव मिळाला पाहिजे.
एवढंच नाही तर 3000 रुपयेपर्यंत एक फॉर्म्युला त्यांना सांगितला, तो तिथल्या काही शेतकऱ्यांनी मला कळवला. 3000 रुपयापर्यंत कुठलेही निर्बंध लागू करू नयेत. 3000 ते 4000 जर झाला भाव तर मिनिमम एक्सपोर्ट प्राइस लागू करावी. 4000 ते 5000 पर्यंत भाव गेल्यास एक्सपोर्ट निर्यात शुल्क लागू करावं आणि 5000 ते 6000च्या पुढे तो जर गेला तर आपण निर्यात बंदी मग लागू करावी, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. प्रत्येक वेळा टप्प्या टप्प्यानं हे जे आहे निर्बंध लागू करावेत, परंतु सरसकट निर्बंध लागू केल्यामुळं भाव पडल्यानंतर शेतकरी अतिशय अडचणीत येतो. आज लासलगावमध्ये हे कांदा व्यापार बंद पाडला शेतकऱ्यांनी आणि ते त्या पाण्याच्या टाकीवर चढले आत्महत्या करण्यासाठी. आणि मग त्यावेळेला पोलीस अधिकारी त्यांनी जाऊन समजूत घातली. मला सुद्धा फोन आले, मी सुद्धा सांगितलं की मी निश्चितपणे आज विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडेन. आणि मग यावर जे आहे स्वतः मंत्र्यांनी उत्तर दिलं, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी हजर होते एकनाथराव शिंदे, त्यांनी सुद्धा सांगितलं की आपण जे सांगितलेलं आहे त्या संदर्भामध्ये लवकरात लवकर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी आणि इतर जे काही आमच्यासारखे काही आमदार त्यांना घेऊन अमित शहा साहेब, गोयल यांची जी आम्ही भेट घेऊ आणि या कायमस्वरूपी याच्यावर मार्ग काढण्यासाठी त्यांना विनंती करू. तोपर्यंत त्यांनी सांगितलं की या समृद्धी मार्गाच्या आजूबाजूला रेडिटेक्शन जे सेंटर्स जे आहेत कांदा टिकवण्यासाठी, कांदा खराब लवकर होऊ नये म्हणून अनेक सेंटर्स आम्ही उभे करतो आहोत. कांद्याच्या चाळी वाढवण्यासाठी त्यांना जे काही शुल्क द्यायला पाहिजे, मदत करायला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. या संदर्भामध्ये अनेक इतर सुद्धा सहकार्याने प्रश्न निर्माण केले आणि दोन वेळा उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दिल्लीत जाऊन लवकरात लवकर हा प्रश्न जो आहे आम्ही मार्गी लावू. ठीक आहे, राज ठाकरे साहेबांनी काय म्हटलं असेल किंवा नितेश राणेंनी काय म्हटलंय तो भाग बाजूला ठेवूया. पण नाशिकची परिस्थिती अशी आहे, कुंभमेळा नसला तरी सुद्धा पाणी अशुद्ध आहे. याचं कारण नाशिकच्या त्या नदीच्या बाजूला वरती सगळ्या लोकांना रामकुंडात आंघोळ करायची आहे, त्याच्यावरती ज्या काही इमारती झाल्या त्यांनी ते सगळं गटाराचं पाणी जे आहे हे त्या नदीत सोडलं. सकाळ संध्याकाळ प्रचंड घाण त्या मोठ्या मोठ्या पाईपांमधून त्या नदीत उतरते. मला सांगा, मी तर खूप वेळा मी स्वतः नावेतून जाऊन ते सगळं पाहिलं, अनेक वेळा बोललो. तिथले जे STP केंद्र असतात ते दिले चालवायला, अनेक वेळेला जे आहे ते STP बंदच असतात, असंच सोडून देतात. काय साधी गोष्ट आहे, जर इलेक्ट्रिक त्यांचं मीटर बघितलं की त्याच्यावर लक्षात येतं की याने STP केंद्र चालू केलं होतं की नाही, पण कारवाई होत नाही. त्याच्या पाठीमागे सुद्धा काही झेंडा आहेत, आका विका काय म्हणतात ना आजकालच्या भाषा असतील काय मला माहित नाही, परंतु ही घाण एवढी येते आहे. आणि शेवटी मग मी स्वतः त्यांना सांगून जे नळातलं जे शुद्ध पाणी येतं घरामध्ये ती पाईपलाईन टाकून एक गोमुख तयार करून तिथे जे आहे ते पाणी सोडलं आणि सांगितलं हे पाणी जे आहे तुम्ही घरी घेऊन जा तीर्थ म्हणून, तर ते नदीचं स्वच्छ केलेलं, स्वच्छ असलेलं पाणी आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की ह्या गोष्टी ज्या आहेत हे घाण बंद होणं ताबडतोब आवश्यक आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की हे रामकुंड आणि तिथे सुद्धा कुठे आपल्या त्र्यंबकेश्वरला कुशावर्त आहे, छोटा कुंड आहे, हजारो लाखो लोक त्याच्यात आंघोळ करतात. ते पाणी सुद्धा सतत वाहतं राहिलं पाहिजे कसं तरी. ते शुद्ध होण्याची जी आहेत काही यंत्र निघालेली आहेत, ती सगळी यंत्रणा तिथे राबवली पाहिजे, जेणेकरून ते पण पाणी शुद्ध राहील. आणि हे गटार जे सुटलेले आहेत या नद्यांमध्ये आमच्या, ते सुद्धा जे आहे ताबडतोब बंद केली पाहिजे. मला असं वाटतं नाशिकच्या कुंभमेळ्यातलं सगळ्यात मोठं आणि पुण्याचं काम हे राहणार आहे.
पण मग तुम्ही काही सूचना कराल का? कारण त्या दृष्टीने सुरू झालेलं आहे.
केलेले आहे, सूचना केलेल्या आहेत, त्याप्रमाणे मी आजच नाही गेली 10-15 वर्ष त्याच्या विरुद्ध बोलतोय. धन्यवाद.
मग राज ठाकरेंचं वक्तव्य तुम्हाला योग्य वाटतंय?
तो मी माझा मुद्दा सांगितला तुम्हाला. धन्यवाद.